मी एकाला अधिकाऱ्याला असंच बोललो, थांब तुझा येतोय. मला म्हणलं बघा यांची संस्कृती. हा बोललो तर बोललो. मला काही पत्रकार लोक मीडियावाले म्हणले तुम्ही असं सांगा, नाही मी बोललोच नव्हतो, माझं म्हणण्याचा उद्देश नव्हता. म्हणजे बोललो तर बोललो, जा. मी एकदा बोललो बोललो, मी शब्द फिरीत नाही. आता याच्यातलं जरी उद्या विचारलं ना कुणी, तुम्ही असं बोलले का? मी ना हा बोललो. मग आता काय करा, काय करायचं ते करा. भेटलो भेटलो, मग काय करायचं आता? मग म्हणायचं का मी नव्हतोच, ते वेगळंच होतं. त्या आईला आपल्याला खोटं जमत नाही. जे आहे ते स्पष्ट. जे निलेश लंकेच्या जे पोटात आहे ना तेच होटावे. त्यामुळे खोटं नाटं चालत नाही. त्यामुळं एकदा मला तिकून येऊन द्या, टेक्निकल समजून घेऊन द्या. सचिनराव असं मोठं आंदोलन करतो ना कांद्यासाठी आणि दुधासाठी, काय जिल्ह्यात कुठल्या मंत्र्यांनी फिरावा. माझं नातं सर्वसामान्य शेतकऱ्यांशी. माझ्या शेतकऱ्याची काय दुरावस्था केली, दूध उत्पादकाची काय अवस्था केली, जायला बिसलरी मागे. हां, माझ्या शेतकऱ्याला पिळवायचं काम चाललंय. आता आम्ही सुद्धा किती आहे, आम्ही पण हटके खासदार आहेत सगळे आपल्या राष्ट्रवादीचे, सगळे पक्के. तरी आमचे 2-3 राव आमचे एकदम पक्के शूटर पडले राव आमचे धंगेकर बिंगेकर. नाही तर आम्ही तर एकदम वेगळं, ते माझ्यासारखंच होता. पण तरी आहे ना त्या बजरंग बाप्पा बिप्पा माझ्यासारखेच आहेत. आमचे भगरे सर जरा थोडे हुशार आहेत, आहे का नाही? आता आम्ही बरोबर टोळी तयार करीत असतो आमच्या रेंजचे आहेत ना महाराष्ट्रातले. आमच्या रेंजची लेवलचे कोण आहेत? आमची रेंज म्हणजे जरा कमी शिकलेले आहेत. आता मला आमच्या एका कार्यकर्त्याला वाटलं हे लगेच शिकला काय नको, त्याला वाटलं हे आता खासदार झालं म्हणलं हे शिकलाच. मला इंग्रजीचंच पत्र आणून दिलं राव त्यांनी. मला आता काय करावं बा याला? ते म्हणलं हे हे बोला म्हणलं पार्लमेंटमध्ये.